आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Raigad जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी सुधाकर घारे यांची निवड, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांचा नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव झाल्यानंतर पराभव झटकून पुन्हा दुसऱ्याच दिवशी नव्या उमेदीनं पक्षाच्या कार्यालयात बसून जनमानसांच्या समस्या सोडविण्याचा विडा उचललेल्या सुधाकर घारे यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. मात्र त्यांची जनमानसाच्या समस्या सोडविण्याची धडपड पाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी घारे यांच्यावर पुन्हा मोठा विश्वास दाखवत रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यानं रायगडच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय.
पण अविश्रांत मेहनत घेतली का त्याचं फळ आपोआप मिळतं. आणि म्हणून एक चाकोरीबद्ध संघटन उभा करण्याच्या कामाला आपल्याला गती त्या ठिकाणी निश्चितपणे द्यायची आहे. आणि मी विश्वास व्यक्त करतो सुधाकरजी, तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाचं संघटन नक्कीच मजबूत होईल. आजपासूनच कामाला सुरुवात करा. हे दोघे आहेत, सुभाष केकाणेनंतर उत्तर आहे, दक्षिण रायगड पूर्ण पाठ आहे. <clears throat> प्रत्येक तालुक्यातली <clears throat> राजकीय समीकरणं काय ती त्यांना पूर्ण म्हणजे महाड पोलादपूर सहित ती माहिती आहेत. स्नेहल दिदी किंवा इतरांच्या वरती सुद्धा वेगवेगळ्या कशा जबाबदारी द्यायच्या आहेत ते त्या ठिकाणी देणार आहोत. आणि नाना जगतापांना सुद्धा हनुमान उर्फ नाना जगताप यांना प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरचिटणीस म्हणून नियुक्त केलं.
जे अचानक माझ्यावर जी जबाबदारी आदरणीय साहेबांनी दिली, ती जबाबदारी घेत असताना साहेब मी मनापासून भारावून गेलेलो आहे. कारण आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर तुम्ही एक जिल्हा अध्यक्षपदाची, पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, हे मला साहेबांनी सांगितलं नव्हतं, परंतु ही जबाबदारी मला मिळाल्यामुळे साहेब मी खरंच आपला रायगड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा अधिक बळकट आहेच, परंतु आपल्या सूचनेनुसार जिल्ह्यामध्ये मला अधिक बळकट करण्याचे आपण जो मला सूचना द्याल त्या सूचनेप्रमाणे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजच्या या बैठकीसाठी जे जे उपस्थित राहिले होते आदरणीय साहेबांच्या सहित त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आजचा
सुधाकर घारे यांचा निसटता पराभव राष्ट्रवादीच्या जिवारी बसलाय. मात्र कार्यकर्ते एवढे घट्ट आहेत की एकही कार्यकर्ता अद्याप राष्ट्रवादी सोडून गेला नाही. अनेक प्रसंगांवर अडचणींवर मात करत घारे यांच्या नेतृत्वाखाली एक संघ राहत पराभवानंतरही आमच्या मनातील आमदार सुधाकर घारेच अशी काहीशी स्थिती मतदारसंघात निर्माण झाली असून अनेक पक्षातील कार्यकर्ते घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील होत आहेत. ही पकड मजबूत करण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी घारे यांना बढती देत रायगड जिल्ह्याच्या राष्ट्रवादी अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देत निवड घोषित केल्यानं रायगडच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, विजयराव मोरे, विनोद पाशीलकर, मुस्ताकभाई अंतुले, हनुमंत नाना जगताप, अशोक भोपतराव, दत्ताजीराव मसूरकर, भरत भगत, शरद कदम, महिला जिल्हाध्यक्षा उमाताई मुंडे, महाडच्या नगराध्यक्षा स्नेहलताई जगताप, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, विधानसभा अलिबाग अध्यक्ष अमित पाटील, युवक विधानसभा अध्यक्ष गौरव दिसले, युवक अध्यक्ष खालापूर अमर मानकवले, खालापूर कार्याध्यक्ष भूषण पाटील, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, महिला विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, महिला चिटणीस अंजू सरकार, कर्जत महिला अध्यक्षा रंजना धुळे, खोपोली महिला अध्यक्षा वैशाली जाधव यांसह रायगड जिल्ह्यातील सर्व सेलचे तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारीसह सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी रायगड जिल्ह्यातील प्रत्येक भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपली पकड मजबूत करत आहे. अनेक मोठे पक्ष प्रवेश करत आहेत. अनेक कार्यकर्ते पक्षात सामील होत आहेत. पुढच्या काळात अनेकांवर जबाबदाऱ्या देऊन काम करण्याची संधी दिली जाईल. मात्र आता कर्जत खालापूर मतदारसंघात विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवली आणि जिद्दीला कामाला लागून राष्ट्रवादीमध्ये सामील होऊन सुधाकर घारे काम करत आहेत. त्यांच्या कामाची जिद्द लक्षात घेत त्यांच्यावर रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याची घोषणा तटकरे यांनी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात आनंद व्यक्त करत घारे यांचं स्वागत केले. यावेळी रायगड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी घारे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची धुरा ही आपण सुधाकर घारे यांच्यावर सोपवली आहे, कसं वाटतं?
गेले काही वर्ष मधुकरराव पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची धुरा आम्ही दिली होती. त्यांनी अतिशय जिल्ह्यामध्ये उत्तम पैकी संघटन बांधणीचं काम केलं. मधल्या कालावधीमध्ये त्यांच्या दोन्ही गुडघ्यांच्या ऑपरेशनच्यामुळे आणि पुनर्ऑपरेशन करावं लागत असल्यामुळे त्यांनी मला विनंती केली की मला 4 महिने बेड रेस्ट आहे, त्यामुळे मला माझा राजीनामा घ्यावा. त्यामुळे त्यांचा राजीनामा मी स्वीकृत केला, पण त्यांच्यावरती प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली आणि सुधाकर घारेंसारखा जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष या नात्याने उत्तम पद्धतीने काम करणारा, एका लढवय्या जनमानसाशी जोडला गेलेल्या आणि संघटनेची नाळ माहिती असलेल्या सहकार्याला रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज पक्षाने त्यांच्यावरती सोपवलेली आहे. मला विश्वास आहे की सुधाकर घारे, सुभाष केकाणे कार्याध्यक्ष दक्षिण रायगड, अशोक भोपतराव कार्याध्यक्ष उत्तर रायगड, हे सगळेजण जिल्हा अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी संघटित करतात.
आणि सुधाकर घारेंसारखा जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष या नात्याने उत्तम पद्धतीने काम करणारा, एका लढवय्या जनमानसाशी जोडला गेलेल्या आणि संघटनेची नाळ माहिती असलेल्या सहकार्याला रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज पक्षाने त्यांच्यावरती सोपवलेली आहे. मला विश्वास आहे की सुधाकर घारे, सुभाष केकाणे कार्याध्यक्ष दक्षिण रायगड, अशोक भूपतराव कार्याध्यक्ष उत्तर रायगड, हे सगळेजण जिल्हा अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी संघटित करतात.